गण गण गणात भूते. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. ओम शांती शांती शांती. राजे हो, सद्गुणी, सदाचारी आणि सज्जन माणसाची ही ओळख असते. तो नेहमी सर्वांच्या भल्यासाठी, सुखासाठी प्रार्थना करते. असा भाव मनी असावा राजे हो. दसऱ्याच्या शुभमंगळ पर्वावर संकल्प करा, कोणाचं वाईट चिंतणार नाही. वाईट विचार, क्रोध, लोभ, आसक्ती, मोह, माया, वासना, कपट, कारस्थान, व्यसन, आळस, वैर भावना यांचा ravan जाळून सन्मार्गानं जीवन जगेन. आई वडिलांचा, साधू संतांचा, देवदेवतांचा आदर सन्मान करीन. माया मनातील नकारात्मक विचारांच्या, दुष्ट विचारांचा ravan दहन करीन. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.